तरुण तडफदार नेतृत्व युगंधर प्रतिष्ठान ठाणेचे अध्यक्ष, शिवसेना विभाग समन्वयक योगेश भोईर यांचा वाढदिवस सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक अकरामधील दहावी आणि बारावी इयत्तेत शिकणाऱ्या एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांना एक वर्ष मोफत इंटरनेटची सेवा देण्यात आली. तसेच प्रभाग क्रमांक अकरामधील ज्येष्ठ नागरिकांना मधुमेह तपासणीकरिता मोफत दोनशे ग्लुकोमीटर किटचं वाटप करण्यात आलं आहे. योगेश भोईर यांचा अभिष्टचिंतन सोहळा संध्याकाळी प्रभाग क्रमांक अकरा येथील त्यांच्या आझादनगर ऋतुपार्क वृंदावन येथील जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रवक्ते अनिश गाढवे, माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, शिंदेंच्या शिवसेनेचे ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, सकल मराठा मोर्चाचे खजिनदार डॉक्टर पांडुरंग भोसले, सुप्रसिद्ध डॉक्टर रवी शिंदे, मनसेचे महेश इंगळे, काँग्रेसचे हेमंत इंगळे, काँग्रेसचे बाबू यादव, शिवसेना विभाग प्रमुख मयूर पेलकर, राजू मोरे, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, मित्रमंडळी, आप्तेष्ट बंधू भगिनी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यावेळी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचं योगेश भोईर आणि त्यांच्या कुटुंबियांनी आभार देखील मानले.
वहिनी आणि योगेश दादा म्हणजे आमचे सुपुत्र आणि आता आपले आदरणीय सरदार असं व्यक्तिमत्व, माजी लाडके खासदार सुशील नेते श्री राजू साहेब देखील आपण पाहतो. आपलं योगेश दादाचा बर्थडे का होईना, खरं तर हा केक भरवत आहे. ज्यांचं या मंचावरती आगमन झाले ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय श्री सुभाष देसाई साहेबांचं आपण पाहतो ते आगमन झालेलं आहे. आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी. तसेच आपण पाहतो की आपल्या ठाणे शहरातील सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदरणीय ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सुभाषभाई देसाई, त्याचबरोबर आपल्या काँग्रेसचे ज्येष्ठ असे व्यक्तिमत्व आमचे सन्माननीय श्री बापूजी यादव साहेब आणि त्यांच्यासाठी एक छोटासा कार्यक्रम इथे घेतला जाणार. त्याच्यानंतर मग आपण शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी या मंचावरती येत आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो इथे आपल्या ठाणे शहराचे सन्मान्य समज सन्मान्य समवेत आणि अर्थातच
शहर समन्वयक ग्लुकोमीटरचं वाटप जे आहे ते माजी नगरसेवक संजय तरे यांच्या उपस्थितीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्की समाजसेवेचा वसा घेतलेले योगेश भोईर यांनी आपला वाढदिवस.
आमच्या लक्ष्मीताई चंदानी मॅडम यांना देखील आपण पाहतोय इथे मोफत ग्लुकोमीटर आणि सोबत मोफत स्ट्रीप आणि त्या स्ट्रीपच्या बॉक्समध्ये पंचवीस स्ट्रीप्स असतात, लक्षात घ्यायचं, पंचवीस स्ट्रीप्स ते मोफत दिले जातात. आणि आमच्या कविताताई नार्वेकर मॅडम, आमच्या कविता नार्वेकर आपण पाहतोय इथे आमचे शिवसेनेचे सन्माननीय सर्व पदाधिकारी आणि या सर्वांच्या समक्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आजचा हा सोहळा हा.
दरवर्षी मला वाटतं योगेश भोईर हे ज्येष्ठ नागरिक असतील, इथले नागरिकांसाठी विविध असे उपक्रम करत असतात. आ यावेळेला वाढदिवसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी मोफत ग्लुकोमीटर हे वाटण्यात आलेले आहेत आणि अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम ते तीनशे पासष्ट दिवस त्या ठिकाणी करत असतात. मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
दरवर्षी वाढदिवसानिमित्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या हेतूने मी ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी मनातूनच असं येतं की काहीतरी चांगलं काम करावं आणि त्या दृष्टीने हा ह्या यावर्षी ग्लुकोमीटरचं वाटप केलं आहे आम्ही. त्याचबरोबर दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांसाठी एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांना आम्ही संपूर्ण वर्षाचं इंटरनेट फ्री देणार आहोत. अशा प्रकारे आजचा वाढदिवस एक खास योजनेसाठी करत आहोत आणि लोकांचं सेवा करण्याचं आजच्या दिवशी भाग्य मिळावं या हेतूने केलं आहे. दरवर्षी मागच्या वर्षी आम्ही स्टिक ज्येष्ठ लोकांसाठी वाटले, त्याच्या अगोदर अनाथ वृद्धाश्रमामध्ये त्यांची सेवा करण्यासाठी काम केलेलं आहे. सिंग सिग्नल शाळेसाठी पण आम्ही खेळणी आणि खाऊ वाटप केलेलं आहे. असं दरवर्षी वाढदिवसानिमित्त काही ना काही समाजासाठी करण्याची जी तळमळ असते ती ह्या दिवशी उफाळून येऊन आम्ही काम करण्याचं मनोदय मला देत राहतं. अशा तऱ्हेने वाढदिवस साजरा करण्याचा वेगळाच आनंद मला मिळतो.